सतरावा किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मंगळवार दिनांक नऊ ते शुक्रवार दिनांक बारा जानेवारी या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. या निमित्ताने दिला जाणारा वसुंधरा सन्मान उत्तराखंडमधील शाश्वत जमीन व्यवस्थापन तज्ज्ञ आणि शेतकरी विजय जरधारी यांना, तर वसुंधरा मित्र हा संस्थेसाठीचा पुरस्कार तेलंगणा आणि हैदराबाद येथील डेक्कन डेव्हलपमेंट सोसायटीला जाहीर करण्यात येत आहे, अशी माहिती महोत्सवाचे अध्यक्ष राजेंद्र देशपांडे, महोत्सवाचे फेलिसिटर आनंद चितळे, क्युरेटर डॉक्टर गुरुदास नुलकर आणि महोत्सवाचे संयोजक वीरेंद्र चित्राव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सकस अन्न, समृद्ध निसर्ग आणि आरोग्यपूर्ण समाज हा या महोत्सवाचा विषय असून या महोत्सवाचे उद्घाटन प्रसिद्ध पर्यावरण चित्रपट निर्माते, लेखक, दिग्दर्शक जेसन टेलर यांच्या हस्ते, तर छायाचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन पर्यावरण कार्यकर्ते, लेखक आणि सँक्च्युअरी नेचर फाउंडेशनचे संस्थापक बिट्टू सहगल यांच्या हस्ते होणार आहे. जेसन टेलर यांनी the source project अंतर्गत दिग्दर्शित केलेला नटबार सारंगी हा या महोत्सवाच्या उद्घाटनाचा चित्रपट आहे. तर डी डब्ल्यू प्लॅनेट ए दिग्दर्शित कोपनहेगन शहराला पुरापासून कसे वाचवले या चित्रपटाने या महोत्सवाचा समारोप होणार आहे. महोत्सवादरम्यान शंभरहून अधिक चित्रपट दाखवले जाणार असून यामध्ये पर्यावरण, शेती, नैसर्गिक साधनसंपत्ती, जलव्यवस्थापन, जंगल, वन्यजीव, जैवविविधता, अन्ननिर्मिती अशा बहुआयामी चित्रपटांचा आस्वाद घेता येणार आहे.
मी वीरेंद्र चित्राव, महोत्सव संयोजक किंवा फेस्टिवल डिरेक्टर. एखादा चित्रपट महोत्सव म्हणजे भारताचा सगळा विचार केला तर चारशेपेक्षा जास्त इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल भारतामध्ये होतात. पण मग यामध्ये किर्लोस्कर वसुंधराचं वैशिष्ट्य काय असं जर मला विचारलं तर चित्रपट महोत्सवातनं एक चळवळ उभी राहते याचं हे एकमेव भारतातलं उदाहरण आहे. कारण चित्रपट म्हणजे मनोरंजनाचं साधन, चित्रपट महोत्सव म्हणजे फक्त एन्जॉयमेंट, ही जी आत्तापर्यंतची स्वातंत्र्यानंतरची रुजलेली कन्सेप्ट होती, कल्पना होती, त्याला किर्लोस्कर वसुंधरांनी छेद दिलेला दिसतो. कारण जे सतरा वर्षामध्ये गावोगावी चळवळ उभी राहिली पर्यावरण रक्षणाची, ती फक्त किर्लोस्कर वसुंधरांनीच उभी केली. यावेळेला जो पुण्यातला महोत्सव होणार आहे नऊ ते बारा जानेवारी, अशी पाच व्यक्तिमत्व आम्ही काढली आहेत की ज्यांना ऑनर मिळतो आहे. उत्तराखंडमध्ये सातत्याने काम करणारे विजय जरधारी असतील किंवा सोलापूरसारख्या अत्यंत रिमोट एरियामध्ये काम करणाऱ्या महिला सक्षमीकरणाचं काम करणाऱ्या अनिता माळगे असतील किंवा हैदराबाद तेलंगणातली डेक्कन डेव्हलपमेंट सोसायटी असेल, याच्या पलीकडे जाऊन मोंगाबेसारखी जगभरामध्ये पर्यावरण चित्रपटांची निर्मिती करणारी संस्था असेल, अशा कितीतरी लोकांना या सगळ्यांमध्ये सन्मानित केलं जाणार आहे. साधारणतः बाराशे फिल्म आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या जगातल्या सोर्स करतो आणि फायनली त्यातल्या शंभरच्या आसपास फिल्म आम्ही दाखवणार आहोत. आत्तापर्यंत जे ऐंशी हजार रजिस्ट्रेशन झालं आहे ते साधारणतः बावन्न देशातनं रजिस्ट्रेशन एका बाजूला झालं आहे आणि भारतातल्या बावीस राज्यांमधनं हे रजिस्ट्रेशन झालेलं आपल्याला दिसतं. कारण महोत्सवामध्ये शंभरपेक्षा जास्त जागतिक दर्जाचे एक्सपर्ट्स हे आपापली मतं आणि आपापलं ज्ञान हे या महोत्सवामध्ये व्यक्त करणार आहेत. त्यामुळे एका अर्थी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत देत पुढे जाणारा हा महोत्सव हा इतक्या मोठ्या प्रमाणात आज जगप्रसिद्ध होत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
नमस्कार. नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस हा ऑनलाईन इंटरनॅ किर्लोस्कर वसुंधरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हा होतो आहे आणि फ्री ऑफ चार्ज आहे. त्याच्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या फिल्म्स दाखवतो आहे, शंभर वेगवेगळ्या प्रकारच्या सिलेक्टेड फिल्म्स दाखवतो आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन आत्तापर्यंत ऐंशी हजार झालेलं आहे. एक लाख व्हायची शक्यता आहे, ती क्रॉसही होईल. त्यामुळे ह्याच्यामध्ये ज्यावेळेला आपण फिल्म्स दाखवतो आणि अनेक चांगले चांगले जे लोकं ह्याच्यात कामं करतात त्यांचा आपण सत्कार करतो, स सन्मान करतो, ते सुद्धा मी म्हणेन की याचं वैशिष्ट्य असतं. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामं करताना एक थीम आपण डोळ्यासमोर ठेवतो. तर ह्याच्यामध्ये आज न्यूट्रिशस फूड, फ्लरिशिंग नेचर आणि हेल्दी सोसायटी अशा पद्धतीची आपली गे हे पाच वर्षासाठी आपण थीम केलेली आहे. तर आपण त्याच्यावरती आधारित या सगळ्या गोष्टी असणार आहेत.
नमस्कार, मी गुरुदास नुलकर, किर्लोस्कर वसुंधरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा क्युरेटर. ह्या फेस्टिवलमध्ये युनिक काय आहे जर असं तुम्ही आम्हाला विचारलं तर ह्याच्यामध्ये आम्ही तीन गोष्टींवरती फोकस केलेला आहे. एक पहिलं म्हणजे आपलं खाद्य अन्न संस्कृती, दुसरं म्हणजे निसर्ग आणि समृद्धता, त्याची निसर्गाची समृद्धता, आणि तिसरं म्हणजे समाजाचा आरोग्य. ह्या तिघांचा परस्पर संबंध काय आहे, याचा इंटरकनेक्टेडनेस काय आहे, याचे रिलेशनशिप्स काय आहेत, ह्या सगळ्या आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि हे सगळं फक्त चार दिवसाच्या कालावधीत आम्ही दाखवतोय. शंभर अगदी वेल क्युरेटेड सिनेमे आम्ही फिल्म्स याच्यात दाखवतोय. कोणताही डॉक्युमेंटरी, कोणतेही व्हिडिओ हे अठरा ते वीस मिनिटाच्या वरती नाही आहे. ॲव्हरेज आणि मीडियन त्यांचं ड्युरेशन साधारण आठ ते बारा मिनटं आहे. त्यामुळे हे अत्यंत प्रेक्षणीय असे आहेत. आणि तुम्ही ह्या चार वर्ष जर व्यवस्थित सर्व बघितला तर तुम्हाला एम एस सी एन्व्हायरमेंटल सायन्सेसचा कोर्स करायला नको असं मी तुम्हाला थोडक्यात सांगेन.